नमस्कार मित्रांनो, आज अमित शाह यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिन म्हणून पाळला जाईल असा मेसेज प्रसारित केला आणि नेमकं चर्चा सुरू झाली की पंचवीस जूनला संविधानाची हत्या म्हणजे नेमकं काय घडलेलं होतं. खरं तर पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी भारतामधील तिसरी आणीबाणी लागू करण्यात आलेली होती. त्या आधीच्या दोन आणीबाणी नेमक्या काय होत्या, नेमका आणीबाणी म्हणजे तरी काय, त्याच्यामध्ये कुठल्या तरतुदी आहे, नेमका त्याचा परिणाम देशातील नागरिकांवरती, त्यांच्या मूलभूत हक्कांवरती काय होतो, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया. भारतातील राष्ट्रीय आणीबाणी ही एक गंभीर घटनात्मक तरतूद आहे जी केंद्र सरकारला राष्ट्रीय महत्त्वाच्या परिस्थितींना प्रभावीपणे हाताळण्यासाठी अधिकार प्रदान करते. खरं तर भारतीय राज्यघटनेमध्ये कलम तीनशे बावन्न ते तीनशे अठ्ठावन्न या अंतर्गत राष्ट्रीय आणीबाणी लागू करता येते. जर आपल्याला बाहेरच्या देशाकडून काही धोका असेल, सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत असेल, सार्वभौमत्वावरती जर प्रश्न येत असेल तर या सगळ्या गोष्टींना टाळण्यासाठी भारतीय संविधानातील अठराव्या भागात कलम तीनशे बावन्न ते तीनशे साठ हे आणीबाणी विषयक तरतुदी यामध्ये केलेले आहे. अनियमित अथवा आणीबाणी सदृश परिस्थिती हाताळण्यास केंद्र सरकार यामुळे सक्षम झालेलं आहे. देशाचं सार्वभौमत्व, एकता, अखंडता, सुरक्षा तसेच लोकशाही व्यवस्था आणि राज्यघटनेचे संरक्षण करता यावे या उद्देशाने या आणीबाणी विषयक तरतुदी करण्यात आलेल्या आहे. नेमकं या आणीबाणी किती प्रकारच्या आहे तर तीन, राष्ट्रीय आणीबाणी, राज्य आणीबाणी आणि वित्तीय आणीबाणी. घटनेच्या कलम तीनशे बावन्न अन्वये राष्ट्रपती युद्ध किंवा परकीय आक्रमण किंवा सशस्त्र उठाव यामुळे भारताची किंवा त्याच्या एखाद्या भागाची सुरक्षा धोक्यात आली आहे अशी त्यांना खात्री झाल्यास ते राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा करू शकतात. युद्ध किंवा परकीय आक्रमण यांच्या आधारावरती राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा केल्यास तिला बाह्य आणीबाणी असे संबोधले जाते. या उलट सशस्त्र उठाव या कारणावरून जर ती घोषित केली असेल तर त्याला अंतर्गत आणीबाणी असे संबोधले जाते. राष्ट्रीय आणीबाणीची उद्घोषणा संपूर्ण भारतासाठी किंवा त्याच्या एखाद्या भागासाठी करता येऊ शकते. बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने जी एकोणीसशे शहात्तर मध्ये करण्यात आली होती, राष्ट्रपतींना आणीबाणीची घोषणा भारताच्या एखाद्या भागासाठी करण्याचाही अधिकार देण्यात आला. राष्ट्रपतींना राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा युद्ध किंवा परकीय आक्रमण किंवा सशस्त्र उठाव प्रत्यक्षात घडण्यापूर्वीही त्यांचा गंभीर धोका असल्याबद्दल खात्री झाल्यासही करता येते. मूळ घटनेमध्ये आणीबाणीच्या घोषणेचा तिसरा आधार हा अंतर्गत अशांतता हा आहे.
मात्र तो संदिग्ध असल्याने त्याचा अर्थ व्यापकतेने लावल्या जाण्याची शक्यता होती. त्यामुळे चौवेचाळीसाव्या घटनादुरुस्तीनुसार अंतर्गत अशांतता या शब्दप्रयोगाऐवजी सशस्त्र उठाव हा शब्द टाकण्यात आला. एकटे पंतप्रधान राष्ट्रपतींना आणीबाणीची घोषणा करण्याची शिफारस करू शकत नाही, त्यासाठी केंद्रीय कॅबिनेटची सहमती असणे आवश्यक आहे. अडोतीसाव्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे आणीबाणीची उद्घोषणा न्यायिक पुनर्विलोकनाच्या कक्षेच्या बाहेर करण्यात आली होती. मात्र ही तरतूद चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे वगळण्यात आली. राष्ट्रपतींनी आणीबाणीची घोषणा केल्याच्या तारखेपासून एक महिन्याच्या आत संसदेच्या दोन्ही सभागृहांनी तिला ठरावाद्वारे मान्यता देणे गरजेचे असते, अन्यथा तिचा अंमल संपुष्टात येतो. मूळ घटनेमध्ये संसदेच्या मान्यतेसाठी दोन महिन्यांचा कालावधी होता, मात्र चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्तीद्वारे तो एक महिना इतका करण्यात आला. मात्र जर आणीबाणीची घोषणा लोकसभा विसर्जित केलेली असताना करण्यात आलेली असेल किंवा उपरोक्त एक महिन्याच्या आत लोकसभेचे विसर्जन झाले तर नवीन लोकसभेच्या पहिल्या बैठकीपासून तीस दिवसांच्या आत लोकसभेने आणीबाणीस मान्यता देणे गरजेचे असते, अन्यथा आणीबाणीचा अंमल हा संपुष्टात येतो. अर्थात राज्यसभेने तत्पूर्वी आणीबाणीस मान्यता दिलेली असणं गरजेचं आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांनी आणीबाणीस मान्यता दिल्यास तिचा अंमल दुसरा ठराव पारित झाल्याच्या दिनांकापासून सहा महिन्यांपर्यंत राहत असतो. त्यानंतर तो संसदीय ठरावाद्वारे पुढे एका वेळी सहा महिन्यांसाठी वाढवता येऊ शकतो. असा तो कितीही वेळा वाढवता येतो. ही तरतूद चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे टाकण्यात आलेली आहे. त्यापूर्वी संसदेने एकदा आणीबाणीस मान्यता दिल्यानंतर कॅबिनेटची मर्जी असेपर्यंत ती आणीबाणी अंमलात राहत असे. राष्ट्रीय आणीबाणीचे परिणाम हे मूलभूत हक्कांवरचे परिणाम आहे. मूलभूत हक्कांवरती याचे प्रचंड मोठे परिणाम होतात आणि त्याचं वर्णन हे कलम तीनशे अठ्ठावन्न व तीनशे एकोणसाठ मध्ये करण्यात आलेलं आहे. कलम एकोणीस मध्ये जे मूलभूत हक्क आपल्याला देण्यात आलेले आहे ते आणीबाणीमध्ये निलंबित होत असतात. राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा केल्यानंतर कलम एकोणीस मधील नागरिकांचे सहा मूलभूत स्वातंत्र्य आपोआप निलंबित होत असतात, त्यासाठी वेगळा आदेश काढण्याची गरज पडत नाही. आणीबाणी दरम्यान मूलभूत हक्कांची अंमलबजावणी ही निलंबित होत असते. राष्ट्रपतींना राष्ट्रीय आणीबाणी दरम्यान मूलभूत हक्क बजावण्यासाठी न्यायालयाला विनंती करण्याचा, नागरिकांचा हक्क आदेशाद्वारे निलंबित करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. म्हणजेच कलम तीनशे एकोणसाठ अन्वये मूलभूत हक्क निलंबित होत नाही, तर केवळ ते बजावण्याचा हक्क निलंबित होत असतो. मूलभूत हक्क तत्वतः जिवंत असतात, मात्र त्याचे उल्लंघन झाल्यास न्यायालयाकडून ते बजावण्याचा हक्क हा निलंबित होत असतो. एकूणच काय मित्रांनो, तर या आणीबाणीमुळे तुम्हाला जे मूलभूत हक्क जे देशाकडून प्राप्त झालेले असतात ते मूलभूत हक्क कुठेतरी डळमळीत होताना आपल्याला दिसतात आणि याच गोष्टीचा फायदा तिसऱ्या आणीबाणीमध्ये म्हणजेच पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी लावण्यात आलेल्या आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींनी घेतल्याचा आरोप वारंवार करण्यात येतो. खरं तर आपल्याकडे राष्ट्रीय आणीबाणी ही तीन वेळा आत्तापर्यंत लागू केलेली आहे. त्यातील देशातली सगळ्यात पहिली आणीबाणी ही एकोणीसशे बासष्ट मध्ये जेव्हा NEFA North Eastern Frontier Agency म्हणजेच सध्याचा अरुणाचल प्रदेश यावरती चीनने जेव्हा आक्रमण केलं होतं तेव्हा परकीय आक्रमणाच्या वेळेला आणीबाणी लावता येते आणि ती आणीबाणी एकोणीसशे बासष्ट मध्ये पहिल्यांदा लावण्यात आलेली होती. त्याच्यानंतर आपल्या देशामध्ये दुसरी आणीबाणी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जेव्हा पाकिस्ताननी आपल्यावरती हल्ला केला होता त्यावेळेला लागू करण्यात आली. आणि तिसरी आणीबाणी जी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये पंचवीस जून रोजी अंतर्गत अशांतता या शब्दाचा वापर करून इंदिरा गांधीजींनी लावलेली होती. आणि याच आणीबाणीच्या वेळेला मूलभूत हक्क लोकांचे सस्पेंड झाले, निलंबित झाले आणि लाखो लोकांना तुरुंगवास भोगावा लागला. कित्येक राजकीय नेत्यांवरती गुन्हे दाखल झाले, अमानुष त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आला आणि या सगळ्यांना जबाबदार धरल्या जातं ते म्हणजे इंदिरा गांधी यांना. आणि पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी संविधानाची हत्या झाली, मूलभूत हक्कांची हत्या झाली असा आरोप वारंवार विरोधक करताना आपण बघत असतो. आणि म्हणूनच की काय आता भाजप सरकारने पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिन म्हणून पाळण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. या दोन्हीही आणीबाणी, दुसरी आणि तिसरी आणीबाणी एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये उठवण्यात आल्या. या घटनेतील वेगवेगळ्या शब्दांचा अत्यंत चुकीच्या पद्धतीने गैरवापर करण्यात आला आणि म्हणूनच चौवेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार इंदिरा गांधींनी केलेला सगळा दुरुपयोग आणि घटनेतल्या त्रुटी काढून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. जर हा व्हिडिओ तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर अजूनही आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन राजकीय, सामाजिक आणि मनोरंजनात्मक व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.